Good morning. चला नवीन ब्लॉगची सुरुवात करतीये. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे रविवार. त्या अगोदर हे बघा, मी ब्रेकफास्ट बनवते. काल जे डीमार्टमधून मी ऑनलाईन डीमार्टमधून अवोकॅडो ऑर्डर केलेला आहे, त्याचा आज आपण हेल्दी नाश्ता बनवणार आहोत. त्यासाठी अनहेल्दी होल व्हीटचे ब्रेड सुद्धा आलेले आहेत, पण हे हेल्दी आहे ना, मग आपण याला नाव द्यायचं हेल्दी ब्रेकफास्ट, <laughs> अनहेल्दी म्हणायचं नाही. आणि याला पण मस्त मस्त काय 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 ओट्स लावलेले आहेत, फ्लेक्सीड्स लावलेले आहेत, मल्टीग्रेन ब्रेड आहे.
मल्टीग्रेन आहे,
तर हां, चला कशा पद्धतीने मी बनवतीये, हं?
झिरो मैदा.
जमलं का मला सांगा, मग पहिल्यांदाच बनवतीये. चलो, and have a nice weekend all of you.
चलो.
Weekend संपतोय पण हे सगळं जाईस तोपर्यंत दुसरा वीकेंड यायची वेळ यायची.
ठीक आहे.
चलो.
बरं ऐक ना.
या अवोकॅडोवरती नाईंटी नाईन प्राईज होती एम आर पी, पण सेवन्टी नाईन रुपीजला हा मिळाला आहे. या अवोकॅडोपासून बनवलेला ब्रेकफास्ट मी खूप वेळा इंटरनेटवरती पाहिला होता आणि मला तेव्हापासून ट्राय करायचा होता, पण ना एकदा मी आणलंही होतं, ते अतिशय खराब निघालं आतून, मग मी पुन्हा धाडसच केलं नव्हतं. आज मात्र बघा, हे जे मी डीमार्टमधून ऑनलाईन मागवलं आहे अतिशय चांगल्या क्वालिटीचं रिसीव्ह झालं आहे, खूपच भारी आहे. आणि याला का बटर फ्रूटसुद्धा बोललं जातं हे मला आत्ता कळालं, कारण हे अगदी बटरसारखंच आहे, अगदी सॉफ्ट सॉफ्ट आणि छानपैकी हे पिकलेलं आहे, म्हणजेच तयार झालेलं आहे. अगदी साल व्यवस्थित निघतीये, तुम्ही बघू शकता. आणि खूप सोपा ब्रेकफास्ट आहे हा, हेल्दीसुद्धा. खूप काही हेल्थ बेनिफिट्स आहेत या अवोकॅडोचे, जसं की रक्तामधली साखर नियंत्रित ठेवण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी, चांगले फॅट्स मिळण्यासाठी, कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी इतके सारे याचे फायदे आहेत. आणि ब्रेकफास्ट तर बघा किती सोपा आहे की याच्यामध्ये म्हणजेच या अवोकॅडोला स्वतःची अशी काही चव नसते, म्हणून त्यामध्ये थोडासा लिंबू, कांदा बारीक चिरून, टोमॅटो, कोथिंबीर आणि ब्लॅक पेपरही आपल्याला ॲड करायचा आहे. मी हा अशा पद्धतीनं आजचा ब्रेकफास्ट बनवते आहे. मी काय केलं, अवोकॅडोचं स्टफिंग रेडी करून ठेवलं, ब्रेड भाजून घेतले आणि त्यानंतर असा हा हाफ फ्राय बनवला. याच्यावरती ब्लॅक पेपर, लाल तिखट, मीठ टाकलं आणि जे काही स्टफिंग बनवले हे असं भाजलेल्या ब्रेडवरती स्प्रेड करायचं आणि याच्यावरती मी आता ते ऑमलेट ठेवणार आहे, म्हणजेच अजूनच हेल्दी. प्रितीश ट्युशनला जाणार आहे, असे मी त्याला दोन तीन ऑमलेट दिले ना की अगदी पोट भरून हेल्दी ब्रेकफास्ट होईल. हां, ब्रेडच्या ऐवजी इथे जर मी घरगुती चपाती दिली असती ना तर अजून बेटर झालं असतं.
आईला फॉरेन नाश्ता बनवलाय की.
मग
परदेशात गेलेलाच फील येते.
फॉरेन. नक्की खाऊन बघ पहिलं कसं लागतंय. पहिल्यांदाच पहिल्यांदाच असं काहीतरी ट्राय केलंय मी. असं ऐकलं होतं की तो काही अवोकॅडो एवढा काही टेस्टी नसतो लागायला, बेचव असतो, पण त्याला आपण लिंबू टाकलंय,
लय भारी लागतंय.
छान लागतंय.
हम्म.
चला प्रीतीश आता येईल, माझा खरं खरू प्रीतीश सांगेल. पोट भरून खायचा, लगेच मागायचा नाही पुन्हा. सतत भूक लागलेली असते आमच्या घरातल्या लोकांना. या छान होणार प्रीतीश आता तुझी.
हो मग
कसं आहे?
रिच इन प्रोटीन आहे.
टेस्टी आहे ना एकदम? हे अवोकॅडो किती दिवसांपासून मी ट्राय करायचं म्हणत होते बरं का, आणि मागे एकदा मी घ्यायचा प्रयत्न पण केला होता. आमच्या इथे गुरुवारचं मार्केट लागतं त्यावेळेला, पण ना इतके काही ते मला चांगले वाटत नव्हते. म्हणून मग मी डीमार्ट जेव्हा मी ऑनलाईन मागवत होते तेव्हा मला दिसलं, म्हटलं बघूया आपण ऑर्डर करून, स्वस्तात मिळते, काहीतरी पंच्याहत्तर ऐंशी रुपयाला समथिंग काहीतरी मिळालंय ना.
पूरे का कुछ मास दिया है क्या? मास तो मैं क्या लूँ फिर? नहीं, ये तो टी इक्वल ही है ना, तो एम बाय थ्री लेता हूँ, पूरे का मास एम और
तर इतकं टेस्टी लागतंय, आवडलं मला. याला स्वतःची अशी काही चव नाहीये, पण असं ना ते बटर सारखं आहे प्रॉपर.
एक्स कोऑर्डिनेट निकालता हूँ.
या लोकांना मी ऑमलेट सोबत दिलंय, मी ऑमलेट सोबत नाही खाणार आहे. मी असं फक्त जस्ट हे मी बनवलंय ना स्टफिंग, ते लावतीये ब्रेडला आणि खातीये, मस्त लागतंय राव. आणि थोडंसं चव यावी म्हणून त्यावरती मी म्हणजे यामध्ये मी मीठ आणि लिंबू पिळलाय.
हाँ हाँ, वो निकल ही जाएगा. जो साइड वाले का स्क्वायर का x coordinate three L by four है ना,
हरकत नाही आधीमध्ये बनवायला, पण मिळायला पाहिजे चांगले अवोकॅडो.
हम्म, मिळतात ते म्हटलं.
कपडे बदलले, आत्ताच व्हिडिओ बनवला सुद्धा आणि पोस्ट सुद्धा केला, कारण दोन दिवस पिरियड्समुळे माझा आराम सुरू होता आणि मी काहीही व्लॉगिंग केलेलं नव्हतं, पण कॉन्टेंट द्यायचा होता आणि बालीचा खर्च सांगायचा पेंडिंग राहून गेला होता. मग म्हटलं चला शेअर करूया. आणि लगेचच आता आम्ही कामाला लागतोय. वातावरण असं झालंय ना भारी सगळं पावसाचं. प्रितीश गेला क्लासला आणि आहोंना आता पुन्हा भूक लागली आहे. मला असं वाटत होतं की एवढं हेवी आणि इतकं हेल्दी खाल्लंय की बिचाऱ्या माणसाला या भूक नाही लागणार, पण माझा हा माणूस नेहमी भुक्याजलेलाच असतो, <laughs> नेहमी भूक लागलेली असते. हसतायत आणि आणि आता स्वतः कांदा चिरायला घेतलाय हे बघा इकडे. आणि स्वतःचाच व्हिडिओ स्वतः प्ले केलाय. आता ऐकतायत की मी कसा बोललोय, मी व्यवस्थित बोललोय का. आणि चला मग भाकरी करून घेते. आहो भुर्जी बनवतायत. म्हटलं पितृ पंधरवडा आहे, पाळूया. तर नाही, अंड पाळायचं नाहीये. जे काय पाळायचं ते बाकी चिकन मटन पाळायचं, पण अंड पाळायचं नाहीये. तर काय नाही करू शकत. आणि मला ना एका ताईंची कॉमेंट आहे मैत्रिणीची की बाई तू ॲब्रोज आणि काजळ लावत जा. तर हो, मलाही आवडतं ॲब्रोज केलेले असे आणि थोडंसं काजळ लावलेलं, कारण त्याशिवाय मी छानच नाही दिसत बिलकुलच. <laughs> स्वयंपाक करूया. भाकरी करायच्यात ना हो की चपाती करू?
भाकरी मला तर भाकरी पाहिजे, प्रितिशला मग बघा.
प्रितीश खाईल असं काही नाही, त्याला थोडंसं गोड बोलायची गरज असते फक्त, खातो तो. असं दंगा करत नाही किंवा अशी आरडाओरडा बिलकुल नाही करत. गुणी झाले बापासारखं.
खरंच मला असं वाटलं होतं हं की एवढा हेवी ब्रेकफास्ट झाला आहे म्हटल्यानंतर दुपारचं जेवण स्किप होईल, पण कुठलं काय, बघा शेवटी आहो लागले स्वतः कामाला आणि मग मलाही कामाला लागावंच लागलं. आणि असं बऱ्याच वेळा होतं, तुम्ही पाहिलं आहे आमच्याकडे. आणि भुर्जीसोबत खरं तर चपाती छान लागते, पण जाऊ द्या, शॉर्टकट मारतीये, भाकरी पटकन होतात आणि गरम गरम भाकरी आणि भुर्जी पण छानच लागते. दुपारचं जेवण झालं ना की थोडासा आराम करून लगेचच निघायचं आहे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाला मानवंदना देण्यासाठी.
I lay here on the grass.
Bhurji हा प्रकार आहोंनी लहान असताना एवढा खाल्लाय ना आणि आवडतोही त्यांना, खूप मनापासून आवडतो. आम्ही मात्र कधीही लहान असताना खाल्ला नव्हता, कारण माझ्या माहेरी मी लहान असताना कधीच अंडी, चिकन, मटण असं काहीही खाल्लं नव्हतं. आणि जेव्हा मी बॅचलर डिग्री करत होते तेव्हा वाळव्याला एका मैत्रिणीकडे मी पहिल्यांदा भुर्जी आणि भाकरी हे कॉम्बिनेशन ट्राय केलं होतं, आवडलं होतं मला.
आता वाजतायत पावणे चार. आम्ही लाईव्ह महेशदादांच्या चॅनलवरती लाईव्ह बघतोय मगासपासून की कार्यक्रम चालू होतोय, कसा होतोय, अरेंजमेंट कशी सुरू आहे. आणि आता निघालोय. आहो चला, प्रीतीची वाट बघत थांबलो होतो कारण किल्ली द्यायला कुणीच नव्हतं. आज कल्पनाही घरी नव्हती, मग बिचारा थांबणार कुठे, ताट करून ठेवलंय त्याचं. कसं असतं ना मुलींचं कसं असतं आणि मुलांचं कसं असतं, मुलांना सगळं हातात पाहिजे. चलो, बऱ्यापैकी गर्दी दिसतीये लाईव्हला आणि माहिती नाही आता कुठे उभं राहायला जागा मिळणार आहे. आणि <laughs> I hope की मिळेल जागा आणि बघायला मिळेल.
Why, don't know why I'm always feeling homesick.
आम्ही फेसबुक लाईव्ह बघत होतो, त्यामुळं माहिती होतं की इथं सध्या काय सुरू आहे आणि त्यामुळेच आम्ही अगदी तीन वाजता आलो नाही, खूप वेळाने आलो आणि येईस तोपर्यंत बऱ्यापैकी गर्दी झालेली होती इकडे.
किती पाच व्यक्ती एका छत्रीत आहोत आम्ही, पाच. नाही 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 ती गा
इथेच बाजूलाच असणाऱ्या एका सोसायटीमध्ये आम्ही आलो आहोत. चला एक सुंदर असं मी घर दाखवते तुम्हाला.
चलो चलो.
वाव महाराज, लाईट लाईट लावा ना, आम्हाला शूट घे शूट घे शूट घ्यायला लागलेत, लाईट लावा.
वाव, हे खूप सुंदर केलंय त्यांनी.
अरे गणपती पण आहे.
खूप सुंदर केलंय.
या.
छान.
खूपच भारी वाटलं हे, अगदीच सुंदर.
हा, भारी केलं, मस्त केलंय यार.
हाताने बनवलं हे.
त्यांनीच केलं का ते इंटेरियर वगैरे?
हे ताहिरनी काम केलंय सगळं?
हे खूप सुंदर केलं.
नाही नाही, हे त्यांनी वरून लावलेलं दिसत.
तुमच्यावरच आम्ही त्याला दिलं काम. नाही नाही, काम त्याने केलंय का विचारते. हा, काम.
काम त्यांनी केलं. ये.
मागे एकदा हे ताई आणि दादा माझ्या घरी आले होते. त्यांना आमच्या घराचं काम खूप आवडलं होतं आणि मग ज्यांनी आमचं काम केलंय ना त्यांनाच यांनी यांच्या घराचं इंटेरियरचं काम दिलं होतं. आणि केव्हापासून ते आम्हाला बोलवत आहेत. खरं तर पूजेलाच यायचं होतं यांच्याकडे, पण ते राहून गेलं काही कारणामुळे. आणि आज जेव्हा आम्ही महाराजांच्या मानवंदनेसाठी जात होतो तेव्हा तिथे गेल्या गेल्या पहिल्यांदा दादा दिसले. तर त्यांनी आग्रह केला की नाही तुम्ही आज याच. तर अगदी लिटरली पावसात भिजलेल्या अवस्थेमध्ये आम्ही आज यांच्या घरी आलो आहे आणि घरामध्ये टी व्हीवर थोडासा कार्यक्रम पाहतोय आणि पुन्हा बाहेर येऊन लगेचच समोर पाहतोय. तर व्ह्यू बघा यांच्या गॅलरीतून दिसणारा, भारी आहे ना सगळा, की इथून तर अगदी क्लिअरली दिसत होतं की काय सुरू आहे आणि काय नाही. आणि खालचं ट्रॅफिक बघा, अशी काहीशी अवस्था होती आमच्या एरियाची ज्या दिवशी महाराजांना मानवंदना द्यायची होती. खरंच खूप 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 भारी क्षण होता आणि या ऐतिहासिक क्षणाचे आपणही साक्षीदार झालो होतो, याची एक खुशी काही वेगळीच होती. हे बघा, टी व्हीवर सीन पाहिला आत्ता, तर तोच सीन लगेच ॲक्च्युअलमध्ये गॅलरीमध्ये येऊन इथे समोरच पाहायला मिळतोय. यांना किती छान आहे ना की हवं तेव्हा ते महाराजांचं दर्शन घेऊ शकतात गॅलरीमध्ये उभं राहून. सहज उभं राहिल्या राहिल्या त्यांना मोटिवेशन आहे सध्या आता की आपले छत्रपती संभाजी महाराज अगदी डोळ्याच्या समोर आहेत.
All I know is this is where my heart is. Oh,
चला आपण आता ना पटपट यांच्या घराचं काम कसं झालंय बघूया. हे बघा, एंट्रन्स किती सुंदर बनवली आहे. आणि खरंच ताहीरच्या लोकांचं काम म्हणजे त्यांचं जे काही फिनिशिंग असतं ना ते खरंच खूप भारी आहे. आता माझ्या घराचंही तुम्ही पाहिलंच. आणि हा आहे यांचा हॉल, सुंदर आहे ना, खूपच आवडलं मला यांचं इंटेरियर आणि घराचा लेआउटसुद्धा. खरं तर हा थ्री बी एच के आहे बरं का. चहा पाणी झालं, खूप साऱ्या गप्पा झाल्या आणि ग्रुप फोटोसुद्धा झाला एक छानसा.
in every dream that I have.
सहा वाजता आम्ही परत आलो, पण तुम्ही पाहिलं की इतकी गर्दी आहे, इतकी गर्दी आहे की स्क्रीन सुद्धा आम्हाला तिथे व्यवस्थित दिसत नव्हती. म्हणून मग आम्ही त्या दादांच्या आणि वहिनींच्या घरी गेलो, जे अतिशय सुंदर घर आहे, आणि तिथूनच आम्ही आनंद घेतला. टी व्हीवरती पण बघितलं आणि ॲक्च्युअलमध्ये पण, म्हणजे ते तसं छान दिसत होतं. जरा इकडं बघायचं, जरा पुन्हा लगेच ॲक्च्युअलमध्ये बघायचं, जरा टी व्हीवर बघायचं. तर कोण कोण आलं होतं नक्की मला कॉमेंट करून सांगा. आणि मी तर काही ओळखू शकणार नव्हते, पण मला कोणी पाहिलं असेल तर <laughs> नक्की सांगा. आता मी काही एवढे फेमस नाही आहे की मला पाहायला आणि ओळखायला, पण मला कॉमेंट होत्या ना तशा की ताई तू गेली नाहीस का, किंवा ताई तू येणार आहेस का. मी आत्ता आल्यावर पाहिलं, तिकडे नेट बंद होतं, फोन पण लागत नव्हते, काहीच नव्हतं. तर चला आता संध्याकाळच्या कामांना सुरुवात करूया.
रात्रीचा स्वयंपाक वगैरे सारं काही शूट करायचं, रेकॉर्ड करायचं राहूनच गेलं. डायरेक्ट स्वयंपाक झाल्यानंतर आठवलं की अरे यार, आपण आज व्लॉगिंग करत होतो. हे असं आहे, मी ना कधी व्लॉगिंग करते कधी नाही करत, त्यामुळे हे असं असतं. काय आहे, इंडिया पाकिस्तान मॅच होती ना, म्हणून मी सारं सगळं लवकर आवरलं होतं आणि मॅचचा अहोंच्या सोबत बसून आनंद घ्यायचा असं ठरवलं होतं. छान झाली मॅच आणि तुम्ही पाहिलीच असेल. चला मग याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडं सेंड करते. I hope video आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा. बाय.